जाहीरनाम्याची दिशा काय असेल, सगळ्यांशी बोलताय तुम्ही, त्यांच्या भावना काय, की कुठल्या मार्गाने हा जाहीरनाम्याचा पुढचा आराखडा जावा?
हे पण असं एकंदरीत जे आमचं मॅन्डेट आहे, महाराष्ट्र सरकारनं आज राज्याचं अगदी वाटोळं केलेलं आहे. आर्थिक आणीबाणीची परिस्थिती निर्माण झालेली आहे. राज्यामध्ये लॉ अँड ऑर्डर, शांतता आणि सुव्यवस्थेचे बोजवारा वाजलेला आहे. रोज नवीन नवीन घटना तयार होत आहेत आणि त्यामुळे सरकार लवकरात लवकर कसं जाईल याचा आमचा प्रयत्न चाललेला आहे. आणि आणखी काही दिवस आपल्याला सत्तेत राहता येईल का म्हणून निवडणुका पुढे ढकलायचा प्रयत्न मोदी सरकारचा चाललेला आहे, आपण पाहिलेलं आहे. निवडणुका ज्या वेळेला होतील त्यावेळेला होतील. काय कोणाला राष्ट्रपती राजवट आणायचं असेल तर ते काय करायचं, तुम्हाला जे काही संविधानिक उपाय तुमच्याकडे तुम्ही आणा. पण आज आम्ही आमच्या बाजूनी, महाविकास आघाडीच्या बाजूनी बी तयार आहोत की जनतेसमोर एक आश्वासन देऊन पुढे गेलं पाहिजे की ही जी गेली दहा वर्ष वाया गेलेली आहेत आपली, त्यात आमचं आज सरकार जरी असलं त्यावेळेला कोविड होता, आम्हाला काही फार विशेष करता आलं नाही, कोविडशी लढाई द्यावी लागली. पण दोन हजार चौदामध्ये देवेंद्र फडणवीस आल्यापासून जे राज्य अधोगतीला लागलेलं आहे, आज दरडोई उत्पन्नामध्ये एकेकाळी पहिल्या क्रमांकावर असणाऱ्या महाराष्ट्राचा नंबर आज अकरावा आलेला आहे. विधिमंडळामध्ये अर्थमंत्र्यांनी कबूल केलेलं आहे आणि नवीन ताजे आकडे आले तर माझ्या माहितीप्रमाणे तो आणखी खाली गेलेला आहे. तर त्यामुळं ही सगळी परिस्थिती आपल्याला बदलायची आहे. अत्यंत भ्रष्टाचारानं तयार झालेलं, पापात तयार झालेलं राज्य आहे आणि भ्रष्टाचाराची सीमा ओलांडलेली आहे. ते राज्य आम्हाला घालवण्याकरता लोकांना काहीतरी आश्वासन आम्हाला द्यावं लागेल की आम्ही कसं बदलणार आहोत आणि पूर्ववत महाराष्ट्राचे गतवैभव आम्ही कसं प्राप्त करून देणार आहोत त्याचा आमचा प्रयत्न असणार आहे.
साहेब, लोकसभेमध्ये संविधान धोक्यात आहे हा मुख्य मुद्दा होता आणि त्याला तितकाच उत्स्फूर्त प्रतिसाद सुद्धा लोकांनी दिला. संविधान वाचवण्यासाठी आपल्या जागा सुद्धा जास्त आल्या. त्याच पद्धतीनं विधानसभेसाठी पण असाच काही मुद्दा असणार आहे का? आणखी नवीन मुद्दे काय?
तो नक्कीच असणार आहे, कारण का ही मानसिकता आणि विचारधारेच्या बरोबर लढाई आहे. ज्या मानसिकतेतून संविधान बदलायची मानसिकता झाली ती अगदी आठवत असेल आपल्याला, वाजपेयी सरकार आलं तेव्हा त्यांनी एक committee to review the Indian constitution नेमली होती. पण त्यांचा हा आर एस एसचा मूलभूत विचार आहे की हे आम्हाला संविधान मान्यच नाही आहे. म्हणजे अगदी एकोणीसशे सत्तेचाळीस साली आपण जर पाहिलं असेल तेव्हा संविधान समितीचं गठन झालं त्यावेळेला देखील त्यांच्या मुखपत्रात म्हटलं होतं की याची काय गरज आहे, आपल्याकडं मनुस्मृती आहे, आपल्याकडं आणखी काय काय आहे. ती ही लढाई आहे ती मानसिकतेची आहे, कारण त्यांना कधी संधी मिळेल त्यावेळेला हे संविधान आमचं संपून टाकतील. म्हणून हा लोकसभेचा मुद्दा आहे, विधानसभेचा मुद्दा आहे असं काही नाही आहे. ही लढाई मानसिकतेची आहे. या लोकांना पुन्हा वर्णव्यवस्था परत आणायची आहे, त्याबद्दल ही लढाई आहे.